दुबईच्या थंडगार हवेमध्ये भारतीय संघाने गरमागरम कामगिरी करून न्यूझीलंड संघाचा 44 धावांनी पराभव केलेला आहे. उपांत्य फेरी दिमाखात प्रवेश केलेला आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे, त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका. बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. मोठी अपेक्षा होती या सामन्याकडनं, कारण खूप वेळेला या न्यूझीलंड जे शांत आहेत, सुस्वभावी आहे, तोंडानी नाही तर बॅटबॉलनी बडबड करतात, क्रिकेट मैदानावरती ICC टुर्नामेंटमध्ये टॉप कामगिरी करून दाखवतात, त्या न्यूझीलंड संघाविरुद्ध भारतीय संघाचा कसा मुकाबला होतो याच उत्साहाने क्रिकेट प्रेक्षक आज दुबईच्या मैदानावरती आलेले होते आणि त्यांना एक दर्जेदार सामना बघायला मिळाला. विकेट असं होतं की या विकेटवरती बॉल किंचित थांबून येत होता, मोठे फटके मारणं तेवढं सहज शक्य होत नव्हतं. त्यातनंही तुम्हाला सांगतो, बॉलिंग जी न्यूझीलंडच्या गोलंदाजांनी केली ती अफलातून बॉलिंग केली, परंतु त्याच्याही पेक्षा त्यांना जी त्यांच्या फिल्डर्सची साथ मिळाली आहे, आ हा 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 काय म्हणायचं, कारण एकाहून एक सरस कॅच, अवघड कॅच हे न्यूझीलंडच्या फिल्डर्सनी सहज शक्य करून दाखवले. सुरुवातीच्या काळामध्ये शुभमन गिल लवकर आऊट झाला, रोहित शर्मा लवकर आऊट झाला आणि त्याच्यानंतर विराट कोहलीचा कडक स्क्वेअर कट ग्लेन फिलिप्सनी उजवीकडे झेपावत पकडला. 3 बाद 30चा धावफलक होता. भारतीय संघ अडचणीत सापडलेला होता, परंतु अक्षर पटेल आणि श्रेयस अय्यरची जोडी त्याच वेळेला जमून आली. श्रेयस अय्यरचं सातत्य वाखाणण्याजोगासारखं वाटलं. दोघांनी 98 रनची पार्टनरशिप केली आणि तिथे जरा परिस्थिती सुधारली. एका अर्थाने श्रेयस अय्यरच्या 78 धावा या भारतीय संघासाठी खूप मोलाच्या ठरल्या आणि इव्हन अक्षर पटेलच्या 42 धावा, त्यामुळे थोडा धावफलक 200च्या पलीकडे गेला होता. तरीही धावा पुरेशा नव्हत्या. हार्दिक पंड्यानी नंतर बॅटिंगला येऊन ज्या 45 धावा केल्या त्याच्यामुळे भारतीय संघाला 249चा धावफलक गाठता आला आणि मग जरा थोडीशी दुगदुगी निर्माण झाली की या धावसंख्येचा पाठलाग न्यूझीलंडला सुद्धा करताना अवघड होईल. पण मनात विचार येत होता की संध्याकाळी या ग्राउंडवरती विकेट बरं होत जातं बॅटिंग करता, तर मग न्यूझीलंडचे बॅट्समन काय करतील. पण एक गोष्ट लक्षात घ्या, भारतीय संघाने आज एकच बदल केला पण तो महत्त्वाचा होता, असं की त्यांनी आज 3 नाही तर 4 फिरकी गोलंदाजांना घेऊन खेळण्याचा निर्णय घेतला. एका अर्थाने जबाबदारी जी होती ती हार्दिक पंड्यावरती आलेली होती. त्याचं कारण असं आहे, शमी हा एकमेव खराखुरा फास्ट बॉलर होता, पण हार्दिकनी ती जबाबदारी स्वीकारली आणि त्यांनी पहिली राचिन रवींद्रची महत्त्वाची विकेट भारतीय संघाकरता काढून दिली.
त्याच्यानंतर मात्र भारतीय फिरकीचाच बोलबाला राहिलेला आहे, कारण जडेजा असू देत, अक्षर पटेल असू देत, कुलदीप यादव असू देत आणि वरुण चक्रवर्ती असू देत, यांनी टिचून मारा केला. रोहित शर्मानी क्षेत्ररचना उत्तम लावलेली होती आणि फिल्डर्सनी सुद्धा जान लावून फिल्डिंग केली, त्यामुळे एकेरी दुहेरी धावा या खूप कमी मिळाल्या. मला आकडा अगदी स्पष्ट आठवत नाही आहे, परंतु आज भारतीय गोलंदाजांना खेळताना न्यूझीलंडचे डॉट बॉल्स म्हणजे धावा विना गेलेले बॉल्स हे खूप जास्त प्रमाणात होते आणि त्यामुळे त्यांच्या विरुद्धचं दडपण वाढत गेलं. ज्या वेळेला बाकीचे फलंदाज कचरत बॅटिंग करत होते तेव्हा एकच माणसाने दर्जेदार बॅटिंग केली. जशी भारताकरता श्रेयस अय्यरनी केली तशीच न्यूझीलंड करता केन विल्यमसननी केली. आहा हा, लाजवाब फटकेबाजी त्यांनी केली. मक्खन बॅटिंग आम्ही त्याला म्हणतो. दोन अवघड झेल त्याचे सुटले, पण अहो या विकेटवरती तसे सुटू शकतात, पण त्यांनी केलेल्या बॅटिंगचं कौतुक हे करायलाच लागेल. 81 धावा केल्या, त्यामुळे तो मैदानावरती कबाब में हड्डी बनून उभा होता आणि ज्या वेळेला अक्षर पटेलनी त्याला आऊट केलं त्यावेळेला मार्ग मोकळा झाला, कारण अगोदरच्या काळामध्ये दर थोड्या अंतराने भारतीय फिरकी गोलंदाजांनी न्यूझीलंडच्या एक एक फलंदाजाची शिकार केलेली होती. धावांची अपेक्षित धावगती 10च्या टप्प्याच्या आसपास गेली होती. ते दडपण केन विल्यमसन बाद झाल्यानंतर आणि प्रमुख फलंदाज बाद झाल्यानंतर तळातल्या फलंदाजांना सोसवणार नव्हतं, पण तरी सँटनरनी 28 धावा करून थोडीशी गडबड केली होती. पण वरुण चक्रवर्तींनी आज जी त्याला पहिली संधी मिळाली चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये खेळायची, त्याचं सोनं नाही प्लॅटिनम केलं असं मला म्हणायला लागेल. एक ना दोन, 5 फलंदाजांना त्याने आऊट काढलं. त्याच्या गोलंदाजीचा अंदाज फलंदाजांना येत नव्हता, विकेट किपर KL राहुलला सुद्धा येत नव्हता. कुठला बॉल वळतोय, कुठला बॉल सरळ जातोय याचा त्याला अंदाज येत नव्हता. वरुण चक्रवर्तींनी 5 विकेट काढून भारताचा विजय नक्की केला. चांगला 44 धावांचा हा विजय होता आणि त्यामुळे भारतीय संघ 3 मॅचेस 3 विजयासह दिमाखात उपांत्य फेरीत गेला आहे. मी एकच गोष्ट तुम्हाला सांगतो, माझा अनुभव असा आहे, जेव्हा इतकं क्रिकेट मी बघितलेलं आहे, ICCच्या स्पर्धेमध्ये ज्या वेळेला भारतीय संघ ऑस्ट्रेलियाला फायनल मॅचच्या अगोदर भिडतो त्यावेळेला आपण त्यांना चारी मुंड्या चीत केलेला आहे. हा माझा अनुभव आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. वरुण चक्रवर्तीची बॉलिंग तुम्हाला कशी वाटली, श्रेयस अय्यरची लढाऊ बॅटिंग तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण उद्या म्हणजे सोमवारी पाकिस्तानच्या भटकंतीची शेवटची परंतु अत्यंत महत्त्वाची क्लिप मी तुम्हाला सादर करणार आहे. त्याची वाट पहा. Bye bye.